सुपरफास्ट बातम्या बघूया. पुण्यातील इंद्रायणी पूल दुर्घटनेचे नवे व्हिडिओ समोर आलेले आहेत. पूल कोसळल्यानंतर जीव वाचवण्यासाठी पर्यटकांची धडपड यात पाहायला मिळते. नव्या व्हिडिओमध्ये पुलावर काही दुचाकी सुद्धा आढळून आल्यात. मावळमधील पूल दुर्घटनेसंदर्भात विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि संबंधित तहसीलदार सातत्यानं संपर्कात आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी ही सगळी माहिती दिली. सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश दिलेले आहेत, असं सुद्धा फडणवीस म्हणाले. कुंडमळा पुलावर झालेल्या दुर्घटनेच्या सखोल चौकशीचे पालकमंत्री अजित पवार यांचे आदेश. देखभाली संदर्भात दोषी आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करणार, अजित पवारांचा कडक इशारा.
ची टीम तिथं गेलेली आहे. आजूबाजूचे जे नगरपालिका वगैरे तिथली पण टीम तिथं गेलेली आहे. आणि प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होतं, त्या बोजाने ते खाली पडला. तिथं आठ कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची इत्थंभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला द्यायला सांगितलेली. कलेक्टर म्हणले काही काळामध्ये तुम्हाला देतो.
मंत्री गिरीश महाजन यांनी कुंडमळा दुर्घटनेतील जखमींची भेट घेतली. यावेळी त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख आणि जखमींचा सर्व उपचार शासन करणार असल्याचं ते म्हणालेत. दैनिक पुढारीने दोनच दिवसापूर्वी वेधले होते पुलांच्या समस्येकडे लक्ष. पुढारीच्या बातमीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. कुंडमळ्यातील पुलाच्या धोक्याची पुढारीनं दिलेली कल्पना, संभाव्य धोका आणि उपाययोजनांबाबत पुढारीनं दिली होती बातमी. इंद्रायणी पूल दुर्घटनेची पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून दखल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनद्वारे संवाद. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची देखील मुख्यमंत्र्यांसोबत फोनवर चर्चा. पुण्यामध्ये इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याच्या दुर्घटनेवर राहुल गांधी यांच्याकडून दुःख व्यक्त. तत्परतेनं मदत आणि बचाव कार्य करण्याचं राहुल गांधी यांचं आवाहन. खासदार सुप्रिया सुळे यांनी इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटना स्थळाला भेट, पर्यटकांशी संवाद साधला. सुप्रिया सुळेंचा पर्यटकांना धीर. मावळ तालुक्यातील कुंडमळा या पर्यटनस्थळी पूल कोसळून घडलेली दुर्घटना मनाला वेदना देणारी, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. इंद्रायणी नदीत वाहून गेलेल्या पर्यटकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश मिळावं, आदित्य ठाकरे यांची प्रार्थना.
सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूची जमीन खचली. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूला जमिनीला मोठं भगदाड. भगदाड पडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील भगदाडाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तात्काळ दुरुस्ती. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पोलीस बंदोबस्तात दुरुस्तीचं काम हाती. राजकोटमधील खचलेल्या भागाची पाहणी करण्यासाठी कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता सिंधुदुर्ग जिल्ह्यात. पालकमंत्री नितेश राणे यांची मुख्यमंत्री फडणवीस यांना घटनेची माहिती. माथेरान येथे शॉर्लेट लेकमध्ये तीन जणांचा बुडून मृत्यू. नवी मुंबईतील सुमित चव्हाण, आर्यन खोब्रागडे आणि फिरोज शेख अशी मृतांची नावं. तिन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढले. बुलढाण्यामध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या मायलेकींचा नदीत बुडून मृत्यू. तीन महिलांना वाचवण्यात यश. नांदुरा तालुक्यातील निंबादेवी देवस्थान इथे विश्वगंगा नदीतली घटना. गोदावरी नदीत बुडून पाच भाविकांचा मृत्यू. पवित्र स्नानासाठी आलेल्या हैदराबादमधील चिंतल बाजार इथे पाच युवक नदीत बुडून मृत्युमुखी. दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त. सिंधुदुर्गच्या कणकवलीमध्ये उड्डाणपुलाच्या खालील भागाला तडा. कॉन्क्रीटचा काही भाग कोसळल्याची भीती. दोन दिवसात तांत्रिक समिती या भागाची पाहणी करणार असल्याची महामार्ग विभागाची माहिती. खराब रस्त्यामुळे चिखलातून मृतदेह नेण्याची नातेवाईकांवर वेळ. ड्रेनेज आणि गॅस पाईपलाईनसाठी खोदाई केल्याच्या रस्त्याची दुरवस्था. सांगलीतील कुपवाडामधली घटना. नातेवाईकांमधून पालिकेविरोधात तीव्र संताप. राज्यातील शाळा आजपासून गजबजणार. प्रवेशोत्सव उपक्रमांतर्गत मोठ्या उत्साहात केलं जाणार विद्यार्थ्यांचं स्वागत. विद्यार्थ्यांच्या स्वागताची शाळांकडून जय्यत तयारी. मंत्री आणि आमदार करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. देवेंद्र फडणवीस आज पालघर दौऱ्यावर. पालघरमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांचं करणार स्वागत. आगामी मुंबई पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेचं बैठकांचं सत्र. मनसे नेत्यांची आज शिवतीर्थावर बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. वक्फ कायद्यातील दुरुस्तीविरोधात मुंबईमध्ये अबू आझमी यांच्याकडून एल्गार. मुंबईतील डोंगरी इथे कैसरबाग इथे वीस जून रोजी भव्य सभेचं आयोजन. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची प्रकृती खालावली. दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयात सोनिया गांधी यांच्यावर उपचार.
कॅप्टन सुमित सबरवाल यांचं पार्थिव आज मुंबईमध्ये आणलं जाणार. सकाळी अकरा वाजता पवईतील निवासस्थानी सबरवाल यांचं पार्थिव आणलं जाणार. विजय रुपाणी यांच्या मृतदेहाची ओळख पटली. रुपाणी यांच्यावर आज अंत्यसंस्कार. रुपाणी यांचा अहमदाबाद विमान अपघातात झाला होता मृत्यू. अहमदाबादच्या विमान अपघातात दोनशे सत्तरहून अधिक लोकांचा मृत्यू. तीन दिवसांनी अधिकाऱ्यांनी आतापर्यंत डीएनए चाचणीद्वारे बेचाळीस मृतदेहांची ओळख पटवली. चौदा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात. अहमदाबादमधील भीषण विमान दुर्घटनेच्या सर्वांगीण चौकशीसाठी केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. ही समिती तीन महिन्यात अहवाल देईल. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्र्यांची माहिती. राज्यात कोरोनाचे चाळीस नवीन रुग्ण आढळले, तर Wardha मध्ये कोरोनामुळे एका व्यक्तीचा मृत्यू. नव्या चाळीस रुग्णांमध्ये बावीस रुग्ण मुंबईतले. राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या पाचशे चाळीस. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या M H T C E T दोन हजार पंचवीस परीक्षेचा आज निकाल. निकाल दोन टप्प्यात जाहीर होणार. आज पी सी एम तर उद्या पी सी बी गटाचा निकाल. निवृत्तीनाथ महाराज पालखीचा पहिला रिंगण सोहळा संपन्न. मानाच्या अश्वानं निवृत्तीनाथांच्या पालखीला रिंगण. Nashik च्या सिन्नर तालुक्यात पहिला रिंगण सोहळा संपन्न.
वा, अतिशय सुंदर सोहळा. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ. थांबून घ्या, थांबून घ्या. आता माईक माझ्याकडे. शेवटची पताका आलेली आहे.
धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहामध्ये आढळलेल्या रोकड प्रकरणामध्ये कारवाई होत नसल्यानं माजी आमदार अनिल गोटे आक्रमक. अंदाज समितीमधील बारा आमदारांना आरोपी करा, पोलीस महासंचालकांकडे अनिल गोटेंची मागणी. Gondia तील शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी शिक्षण संस्थेतील दोघांना एसआयटी कडून नोटीस. सरकारचे हात सुद्धा या प्रकरणात ओले, काँग्रेस नेते नाना पटोले यांचा आरोप. सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या पीओपींच्या मूर्तींचं विसर्जन अशक्यच. नैसर्गिक तलावांसाठी समन्वय समिती आग्रही. समिती शासनाला सूचनांचा मसुदा सादर करणार. अठरा जूनपर्यंत सूचना करण्याचं मंडळांना आवाहन. पीओपीवरील बंदी हटवल्यानं पेण तालुक्यातील हमरापुरात गणेश मूर्तिकारांमध्ये आनंदाचं वातावरण. हमरापूर, तांबडशेत, जोहे, कळवे या गावांमधून काढली जाते जल्लोष यात्रा. या जल्लोषात सर्व हमरापूर विभागातील लोकांचा सहभाग.
कर्नाटकातली कारवार जिल्ह्यातल्या जॉली इथे घरासमोर खेळत असताना नाल्यात पडून दोन वर्षाच्या मुलीचा मृत्यू. चिमुकलीच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उल्हासनगरमध्ये खोदलेल्या रस्त्यामुळे दुचाकीस्वाराचा अपघात. रस्त्याच्या कामामुळे तोल जाऊन दुचाकीस्वारासह महिला आणि बाळ रस्त्यावर पडले. अपघातात तिघही जखमी. पुण्यातील इंद्रायणी पूल दुर्घटनेचे नवे व्हिडिओ समोर आलेत. पूल कोसळल्यानंतर जीव वाचवण्यासाठी पर्यटकांची धडपड. नव्या व्हिडिओमध्ये पुलावर काही दुचाकी सुद्धा आढळल्या. मावळमधील पूल दुर्घटनेसंदर्भात विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि संबंधित तहसीलदार सातत्यानं संपर्कात. मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. सर्व यंत्रणांना अलर्ट मोडवर ठेवण्याचे आदेश, फडणवीसांची माहिती. कुंडमळा पुलावर झालेल्या दुर्घटनेच्या सखोल चौकशीचे पालकमंत्री अजित पवार यांचे आदेश. देखभालीबाबत दोषी आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करणार, अजित पवारांचा इशारा.
टीम तिथं गेलेली आहे. आजूबाजूचे जे नगरपालिका वगैरे तिथली पण टीम तिथं गेलेली आहे. आणि प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होतं, त्या बोजाने ते खाली पडला. तिथं आठ कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची उत्तमभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला द्यायला सांगितलेली. कलेक्टर म्हणले काही काळामध्ये तुम्हाला देते.
मंत्री गिरीश महाजन यांनी कुंडमळा दुर्घटनेतील जखमींची भेट घेतली. यावेळी त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख आणि जखमींचा सर्व उपचार शासन करणार असल्याचं ते म्हणाले. दैनिक पुढारीने दोनच दिवसापूर्वी वेधलं होतं पुलाच्या समस्येकडे लक्ष. पुढारीच्या बातमीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. कुंडमळ्यातील पुलाच्या धोक्याची पुढारीनं दिलेली कल्पना, संभाव्य धोका आणि उपाययोजनांबाबत पुढारीनं दिली होती बातमी. इंद्रायणी पूल दुर्घटनेची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून दखल. पंतप्रधान मोदींचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची देखील मुख्यमंत्र्यांसोबत फोनवर चर्चा. पुण्यामध्ये इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याच्या दुर्घटनेवर राहुल गांधी यांच्याकडून दुःख व्यक्त. तत्परतेनं मदत आणि बचाव कार्य करण्याचं राहुल गांधी यांचं आवाहन. खासदार सुप्रिया सुळेंनी इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल दुर्घटनास्थळाला भेट, पर्यटकांशी संवाद साधला. सुप्रिया सुळेंचा पर्यटकांना धीर.
मावळ तालुक्यातील कुंडमळा या पर्यटनस्थळी पूल कोसळून घडलेली दुर्घटना मनाला वेदना देणारी, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. इंद्रायणी नदीमध्ये वाहून गेलेल्या पर्यटकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश मिळावं, आदित्य ठाकरे यांची प्रार्थना. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूची जमीन खचली. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूच्या जमिनीला मोठं भगदाड, भगदाड पडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सिंधुदुर्गच्या मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील भगदाडाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तात्काळ दुरुस्ती, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पोलीस बंदोबस्तात दुरुस्तीचं काम हाती. राजकोटमधील खचलेल्या भागाची पाहणी करण्यासाठी कोकण प्रादेशिक विभाग प्रमुख अभियंता सिंधुदुर्ग जिल्ह्यात. पालकमंत्री नितेश राणे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घटनेची माहिती. मुंबईसह ठाणे जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. कोकण विदर्भात वीस जूनपासून मुसळधार पावसाचा इशारा. मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम तर मराठवाड्यामध्ये हलक्या सरींचा हवामान विभागाचा अंदाज. नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन. राज्यातल्या शाळा आजपासून गजबजणार. प्रवेशोत्सव उपक्रमाअंतर्गत मोठ्या उत्साहात होणार विद्यार्थ्यांचं स्वागत. विद्यार्थ्यांच्या स्वागताची शाळांकडून जय्यत तयारी. मंत्री आणि आमदार सुद्धा करणार विद्यार्थ्यांचं स्वागत. शालेय साहित्याच्या दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ. खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये पालकांची लगबग. शालेय साहित्याच्या वाढलेल्या किमतीमुळे पालकांची आर्थिक कोंडी. पेरणी आणि शालेय खर्च यामुळे शेतकऱ्यांची दुहेरी कोंडी. देवेंद्र फडणवीस आज पालघर दौऱ्यावर. पालघरमधील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं करणार स्वागत. मुंबई महापालिकेच्या आरोग्य सेविकांसह आशा सेविकांचा आज आझाद मैदानावर मोर्चा. विविध मागण्यांसाठी आरोग्य सेविका आझाद मैदानावर धडकणार आहे. विविध संघटना होणार आंदोलनात सहभागी. आगामी मुंबई पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेचं बैठकांचं सत्र. मनसे नेत्यांची आज शिवतीर्थावर बैठक. राज ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन. मुंबई पालिका निवडणुकीसाठी सात हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक. भारत निवडणूक आयोगाकडूनच लवकरच मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त पुनर् पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर होणार. वक्फ कायद्यातील दुरुस्तीविरोधात मुंबईमध्ये अबू आझमींकडून एल्गार. मुंबईतील डोंगरी इथे कैसरबाग इथे वीस जून रोजी भव्य सभेचं आयोजन.
राज्यामध्ये कोरोनाचे चाळीस नवीन रुग्ण आढळले, तर Wardha मध्ये कोरोनामुळे एका व्यक्तीचा मृत्यू. नव्या चाळीस रुग्णांमध्ये बावीस रुग्ण मुंबईतील. राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या पाचशे चाळीस. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत घेण्यात आलेल्या M H T C E T दोन हजार पंचवीस परीक्षेचा आज निकाल. निकाल दोन टप्प्यात जाहीर होणार. आज पी सी एम तर उद्या पी सी बी गटाचा निकाल. वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रोच्या फेऱ्या वाढवण्याचा निर्णय. गर्दीच्या वेळेस दर तीन मिनिटं वीस सेकंदांनी मेट्रो गाड्या सोडल्या जाणार. मेट्रोच्या फेऱ्या वाढल्यामुळे गर्दी नियंत्रणात येण्याची शक्यता. मध्य रेल्वे मार्गावर मुंब्र्यासारखी सहा ठिकाणी धोक्याची वळणं. मध्य हार्बर त्याचबरोबर ट्रान्स हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर नऊ ठिकाणी अपघात प्रवण परिसर असल्याचं समोर. वेळीच लक्ष न दिल्यास मुंब्रा अपघाताची पुनरावृत्ती होण्याची शक्यता. उंच गणेश मूर्तींच्या समुद्रातील विसर्जनाबाबत शासन तीस तारखेपर्यंत न्यायालयामध्ये भूमिका मांडणार, मंत्री आशिष शेलार यांची माहिती. सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा भाजपा खंडित होऊ देणार नाही, शेलार यांचं आश्वासन. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांची काळजी घेण्यासाठी आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा पुरवण्यात येणार. एक हजार एकशे पंचावन्न डॉक्टर आणि कर्मचारी तैनात असणार. निवृत्तीनाथ महाराज पालखीचा पहिला रिंगण सोहळा संपन्न. मानाच्या अश्वानं निवृत्तीनाथांच्या पालखीला रिंगण. Nashik च्या सिन्नर तालुक्यात पहिला रिंगण सोहळा संपन्न. शनी शिंगणापूर देवस्थानातील हिंदू कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घ्या, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांची माहिती. एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांसह एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून केलं होतं कमी. छत्रपती संभाजीनगरमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांच्या भोजन पुरवठ्याच्या नावाखाली जवळपास पंचवीस लाख रुपयांच्या शासकीय निधीचा अपहार केल्याचा प्रकार उघडकीस. सहा अधिकाऱ्यांविरुद्ध पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Nagpur जिल्ह्यातील द्वारका वॉटर पार्कमध्ये कुटुंबावर हल्ला. वॉटर पार्कमधील सुरक्षा रक्षकांकडून कामठीतील कुटुंबाला बेदम मारहाण. तब्बल दीड तास एका खोलीत कोंडून ठेवलं. मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल. माथेरान इथे शॉर्लेट लेकमध्ये तीन जणांचा बुडून मृत्यू. नवी मुंबईतील सुमित चव्हाण, आर्यन खोब्रागडे आणि फिरोज शेख अशी मृतांची नावं. तिन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढले. बुलढाण्यामध्ये देवदर्शनासाठी गेलेल्या मायलेकींचा नदीत बुडून मृत्यू. तीन महिलांना वाचवण्यात यश. नांदुरा तालुक्यातील निंबादेवी देवस्थान इथल्या विश्वगंगा नदीतली घटना. गोदावरी नदीत बुडून पाच भाविकांचा मृत्यू. पवित्र स्नानासाठी आलेल्या हैदराबादमधील चिंतल बाजार इथे पाच युवक नदीत बुडून मृत्युमुखी. दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त.
सिंधुदुर्गच्या कणकवलीमध्ये उड्डाणपुलाच्या खालील भागात तडा, कॉन्क्रीटचा काही भाग कोसळल्याची भीती. दोन दिवसात तांत्रिक समिती या भागाची पाहणी करणार असल्याची महामार्ग विभागाची माहिती. खराब रस्त्यामुळे चिखलातून मृतदेह नेण्याची नातेवाईकांवर वेळ. ड्रेनेज आणि गॅस पाईपलाईनसाठी खोदाई केलेल्या रस्त्याची दुरवस्था. सांगलीतील कुपवाडमधील घटना, नातेवाईकातून महापालिकेविरोधात तीव्र संताप. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांची प्रकृती खालावली. दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयात सोनिया गांधी यांच्यावर उपचार सुरू. कॅप्टन सुमित सबरवाल यांचं पार्थिव आज मुंबईमध्ये आणलं जाणार. सकाळी अकरा वाजता पवईतील निवासस्थानी सबरवाल यांचं पार्थिव आणलं जाणार. अहमदाबादच्या विमान अपघातामध्ये दोनशे सत्तरहून अधिक लोकांचा मृत्यू. तीन दिवसांनी अधिकाऱ्यांनी आतापर्यंत डीएनए चाचणीद्वारे बेचाळीस मृतदेहांची ओळख पटवली. चौदा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात. विजय रुपाणी यांच्या मृतदेहाची ओळख पटली. रुपाणी यांच्यावर आज अंत्यसंस्कार. रुपाणी यांचा अहमदाबाद विमान अपघातात झाला होता मृत्यू. अहमदाबाद येथील भीषण विमान दुर्घटनेच्या सर्वांगीण चौकशीसाठी केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन. ही समिती तीन महिन्यात अहवाल देईल. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्र्यांची माहिती. इराण इस्रायल संघर्षात बहात्तर तासात चारशे पेक्षा अधिक मृत्यू. इस्रायलकडून मागच्या बहात्तर तासात इराणवरील हल्ले तीव्र. रविवारी इराणच्या विदेश मंत्रालयावर हल्ला, अनेक जण जखमी. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये संघर्ष तीव्र. संघर्ष चिघळल्यास ब्रेंट क्रूड ऑइलचे भाव भडकण्याची शक्यता. क्रूड ऑइलचे भाव सध्याच्या पातळीवरून एकशे तीन टक्क्यांनी घसरतील अशी शक्यता. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमधील पराभवानंतर ऑस्ट्रेलिया संघात बदल. ब्रेंडन डॉगेटच्या जागी सीन अबॉटला संधी. चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेकडून झाला होता पराभव. वेस्ट इंडिजचा धुवाधार फलंदाज किरॉन पोलर्डचा नवा रेकॉर्ड. टी ट्वेंटीच्या सामन्यात सर्वाधिक धावा करणाऱ्यांच्या यादीत किरॉन चौथ्या स्थानी, विराट कोहलीला टाकलं मागे. I S S F विश्वचषकात आर्य बोरसे आणि अर्जुन बाबुताची चमकदार कामगिरी. भारताला मिळवून दिलं दुसरं सुवर्णपदक. दहा मीटर एअर रायफल मिश्र स्पर्धेत पहिलं स्थान. स्पर्धेत भारत तिसऱ्या स्थानी. विजय मिरवणुकीसंदर्भात लवकरच बीसीसीआयकडून नवी नियमावली. आरसीबीच्या विजयानंतर बंगळुरूत घडली होती चेंगराचेंगरीची घटना. तीन सदस्यीय समिती पंधरा दिवसात सोपवणार अहवाल.
ज्येष्ठ अभिनेता गोविंद नामदेव यांचं अभिनेत्री शिवांगी वर्मासोबत व्हायरल झालेल्या फोटोवर स्पष्टीकरण. ती पोस्ट सिनेमाच्या प्रमोशनचा भाग असल्याचं स्पष्ट. दोघांच्या नातेसंबंधांच्या होत्या अफवा. अभिनेता कमल हसन यांच्या कार्यक्रमात चाहता चक्क तलवारीसह स्टेजवर, त्यामुळे कमल हसन यांचा संताप अनावर. गोंधळ पाहून अखेर पोलिसांकडून मध्यस्थी. कन्नडवरील वक्तव्यानंतर कमल हसन आधीपासूनच चर्चेत. ज्येष्ठ अभिनेत्री झीनत अमान विमानात चढताच भावूक, सीटबेल्ट लावताच भावनिक झाल्याची केली पोस्ट. विमान अपघातामध्ये ज्यांनी जवळची माणसं गमावली त्यांच्यासाठी प्रार्थना करते अशी पोस्ट. अभिनेता अभिषेक बच्चन, रितेश देशमुख, अक्षय कुमार यासारखी तगडी स्टारकास्ट असलेला हाऊसफुल फाईव्हचा कोटींच्या क्लबमध्ये सध्या बोलबाला. जगभरात जवळपास दोनशे कोटींच्या कमाईचा आकडा पार. देशातच नऊ दिवसात एकशे चौऱ्याहत्तर कोटींची कमाई. अभिनेता राम कपूरने खरेदी केली महागडी लॅम्बोर्गिनी कार. या कारची किंमत चार कोटींच्या घरात असल्याची चर्चा. कारसह राम कपूरचा फोटो सोशल मीडियावर होतोय व्हायरल.